सर्व उद्योजकांना सर्वात महत्त्वाचा आणि मोलाचा संदेश देण्यासाठी मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, career making guidance, MHADA, Solapur. वास्तविक आपल्या गावातल्या माणसाचं भाषण ऐकायला काही आवडत नसतं. बाहेरचा माणूस कोणतरी आला तर तो सांगायला लागला तर जरा कान चांगले ऐकायला वाटतं. बऱ्याच वेळा आपली जी गोष्ट आहे ती बाहेरून आली ना तर ती चांगली वाटते. सरांनी सांगितलं मला, मीच जर त्यांना सांगितलं असतं की मी हे सगळं करतोय तर ते म्हणणार ते स्वतःच कौतुक चालू झालं. ज्यावेळेस कुणीतरी परदेशातला व्यक्ती आपलं नाव घेतो आणि तिकडून आपण इकडे येतो त्यावेळेस बघा ना, आपण जर वेफर्स तयार केले होते, ते बटाट्याचे वेफर्स जर आपणच विकायला किंवा आईनं मला खायला बाजूला दिलं तर ते कदाचित आपल्याला चांगलं नाही वाटलं, पण अंकल चिप्स नावाने किंवा लेज नावानं परदेशातून ज्यावेळेस एखादी रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या समोर येतो त्यावेळेस ते मात्र आपण कौशल्याने ते घेताना दिसतं. बऱ्याच वेळा एखादी गोष्ट ज्यावेळेस फिजिकल ऍक्टिव्हिटी आपल्या मनामध्ये तयार होत असते ते त्याच्या अगोदर जी खरी प्रक्रिया चालू होते ती आपल्या मनामध्ये होते आणि मनामध्ये होण्याची प्रक्रिया जोपर्यंत आपल्या मनामध्ये चालू होणार नाही तोपर्यंत आपल्याकडून कोणत्याही प्रकारचा इतिहास घडणे शंभर टक्के शक्य नाही. आपली कॅपॅसिटी मला एकट्यालाच माहित नाही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं माझ्यामध्ये कॅपॅसिटी आहे ही आपल्याला कधीही माहित नाही. बऱ्याच वेळा मी एखाद्या करिअर कोच म्हणून जो व्याख्यानाला जातो ना त्यावेळेस सगळ्यांना एक पेपर देतो आणि प्रत्येक मुलं असतील किंवा सर्व आपल्या स्वतःची जी कॅपॅसिटी आहे ती सर्व आपल्यामध्ये स्वतःची जी कॅपॅसिटी आहे ही आपल्याला कदाचित माहिती नाही. मी बऱ्याच वेळा एक डेमॉन्स्ट्रेशन देत असतो. आपल्याकडे एक कोरा पेपर घ्यायचा आणि त्या पेपरवरती आपण एक मिनिटामध्ये राईट राईट म्हणजे बरोबर असं साईन किती वेळा लिहू शकतो हे अगोदर लिहून ठेवायचं. एक कोरा पेपर घ्यायचा, त्या कोरा पेपरमध्ये राईट नावाचं साईन आपण एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो हे अगोदर आकडा लिहून ठेवायचा. ज्यावेळेस हे बऱ्याच वेळा सर्वांना कंपल्सरी पेपर ठेवायचा, सगळ्यांनी अगोदर लिहायचं चाळीस, शंभर, साठ, सत्तर, दहा, दीडशे, दोनशे, सगळ्यांनी अगोदर लिहायचं आणि नंतर स्टॉपवॉच मी चालू करायचं. स्टॉपवॉच केल्यानंतर एक मिनिटानंतर त्यांना वेळ दिला जातो की आपण राईट हे साईन फास्ट करायचं, जेवढं शक्य आहे तेवढं फास्ट करायचं. त्यानंतर पेपर तप-, एक मिनिटाचा वेळ संपून जातो आणि त्यानंतर आपल्या समोर पेपर तपासणी येते. हे कोणी तपासायचं? आपल्या मित्राने. तो पेपर मी त्याच्या मित्राला देतो आणि ते तपासायला लावल्यानंतर आपण जे राईट साईन एका मिनिटामध्ये मी स्वतः फक्त शंभर वेळा लिहू शकतो असा म्हणणारा जर ज्यावेळेस प्रत्यक्ष मोजणी होते त्यावेळेस त्याची अकराशे, नऊशे, आठशे, साडेसातशे एवढा मोठ्या संख्यानं आपण राईट हे साईन लिहिलेलं असतं. म्हणजे आपल्या स्वतःमध्ये जी कॅपॅसिटी आहे हे आपल्याला कदाचित माहीत नसते आणि ही कॅपॅसिटी बघा ना, बऱ्याच वेळा हे सक्सेसफुल लोक आहेत ना, हे सर्व पृथ्वीवरती ह्या प्रजनन व्यवस्थेमधून ज्यावेळेस इकडे आलेले आहेत त्यावेळेस आपल्याला शंभर टक्के हे आपल्यासारखंच जगायला आलेले आहेत. त्यांच्या हातून जो इतिहास घडलाय तो इतिहास घडवण्यासाठी त्यांनी जन्म घेतलेला नव्हता. इथे जी परिस्थितीजन्य स्थिती होती त्या स्थितीला अनुसरून ते काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून आपल्या समोर ते एखादी गोष्ट घडत जाताना दिसत. आपण सर्वजण जे आहे ना पॅराशूटर्स आणि ग्रास रूटर्स याच्यावरती मी सांगतो. बऱ्याच वेळा आपण सगळेजण ग्रास रूटर्स आहे. ग्रास रूटर्स म्हणजे काय की एखाद्या जमिनीवरती असणारे, आपण सगळेजण जमिनीवर असणारे. पॅराशूटर्स म्हणजे काय, आकाशामध्ये तरंगणारे. हे तरंगणारे जे लोक आहेत ना त्याच्यामध्ये दोन कॅपॅसिटी आहेत, एक दोन शक्यता आहेत. एक तर तो वरती जाऊ शकतो किंवा खाली सुद्धा येऊ शकतो. परंतु ग्रास रूटर्स मध्ये एकच कॅपॅसिटी आपल्याकडे, फक्त वरच जात आहे. आपण सर्वजण ग्रास रूटर्स आहोत आणि शंभर टक्के एखादी इच्छा घेऊन आपल्या समोर येतो त्यावेळेस ती फिजिकल ऍक्टिव्हिटी आपल्या मनामध्ये चालू झाली पाहिजे. एखादा व्यवसाय करायचा असेल तर सरांनी सांगितले, भरपूर काही सूत्री सांगितले आपल्या गाडगे सरांनी, पण त्याच्या पुढची काही सूत्री राहिली मी सांगतो. पहिले मोठा महत्वाचा मुद्दा जो आहे ना, आपल्या मनामध्ये ती ऍक्टिव्हिटी सुरू झाली पाहिजे आणि ती होण्यासाठी आपल्याला जबरदस्त इच्छाशक्ती पाहिजे. इच्छाशक्तीला आपण हाय ड्रीम्स असं नाव दिलं. हाय ड्रीम्स म्हणजे काय, आपली खूप मोठी स्वप्न असली पाहिजे. बऱ्याच वेळा मी या देशातला सर्वात मोठा उद्योजक होईल अशा प्रकारचे स्वप्न तरी आपल्याला पडलं पाहिजे. आणि जर अशा प्रकारचं स्वप्न आपल्याला पडत नसेल तर मला हे सर्व जग जिंकवायचं आहे असा म्हणणारा सिकंदर सुद्धा याच मातीमध्ये भारत मातीमध्ये जन्माला आला होता. त्यामुळं मला मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करू शकणार नाही किंवा जगातला सर्वात उद्योग मोठा उद्योग व्यवसाय मी करू शकणार नाही असं मला कधी वाटलं नाही पाहिजे. की जगातला सर्वोच्च स्थानाचा असणारा जो उद्योजक आहे ते मी बनलो म्हणणार आहे अशा प्रकारचं मोठं ध्येय किंवा हाय ड्रीम्स किंवा ज्याला मोठी स्वप्न म्हणतो, हे स्वप्न ज्यावेळेस आपल्याला पडत नाही त्यावेळेस ती सत्यात आपण उतरण्याचा प्रयत्न करत नाही आणि प्रयत्न नाही केला की शंभर टक्के त्या दृष्टिकोनातून आपल्याला कसल्याही प्रकारचा इतिहास घडवण्याची प्र-, आपल्याकडे प्रवृत्ती येत नाही. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा काय होतं की मोठी ध्येय घेतली आपल्यासमोर, मोठं स्वप्न बाळगवलं असेल, परंतु त्यानंतर आपल्याला काय होतं की कृतीची जोड पाहिजे. कृतीची जोड म्हणजे काय की आपल्याला हार्डवर्क केलं पाहिजे. हार्डवर्क म्हणजे काय की एका दिवसाच्या चोवीस तासामध्ये जास्तीत जास्त वेळ आपण काम करायला पाहिजे. मग किती काम करू शकतो एका दिवसामध्ये? बऱ्याच वेळा आपली कॅपॅसिटी जी आहे, मानसिक असेल, शारीरिक असेल, या सर्व कॅपॅसिटीचा जो प्रकार आहे तो फक्त सहा तास काम करणे, आठ तास काम करणे, दहा तास काम करणे, वीस तास काम करणे. एका दिवसामध्ये जास्तीत जास्त किती वेळ काम करू शकतो आपण? चोवीस तास.
खरं तर चोवीस तास करू शकत नाही, <clears throat> आपल्याला रेस्ट पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी पाहिजे, परंतु सर्वात पीक पॉईंट कोणता आहे हार्डवर्कचा? आपण एका दिवसामध्ये चोवीस तास काम करणे. मग त्याच्या पुढची काय प्रक्रिया असू शकते? हार्डवर्कची परिसीमा कुठं आपण एका दिवसामध्ये चोवीस तास काम करणे.
संपते तर
परंतु त्याच्या पुढे आपल्याला काय जायचं
असेल तर आपल्याला पुढचा जो
टॉपिक सुरू होतो तो म्हणजे टाइम डुप्लिकेशन. म्हणजे आपण एका दिवसामध्ये चोवीस तासापेक्षा जास्त काम करायचं म्हणजे कसं शक्य असेल? आपण जर आठ तास काम करू शकतो, दहा तास करू शकतो, चोवीस तास
मॅक्झिमम काम करू शकत असेल तर त्यापेक्षा
जास्त काम कसं काय करू शकतो? तर त्यालाच आपण डुप्लिकेशन म्हणतो.
टाइम
आपल्यासारखंच काम आपल्या फ्रँचायझीकडून किंवा आपल्या सर्व कर्मचाऱ्यांकडून करून घेणं आणि ते त्याचा जो वेळ आहे तो धंद्यासाठी देत असेल तर त्याला आपण टाइम डुप्लिकेशन म्हणतो.
आपल्या
आणि ही टाइम डुप्लिकेशनची संकल्पना जर समजा मी एक माणसापासून दोघांना दिली तर आपण चो आठ आणि आठ सोळा तास काम करू शकतो. तीच जर एक लाख लोकांना दिली तर एक लाख आठ तास लोक काम केले तर चोवीस तासामध्ये आपण आठ लाख काम आठ लाख तास एवढे आपण काम करू शकतो. आणि आपल्यासारखेच आपल्यासाठी त्याचा वेळ देणाऱ्या माणसाला आपण रोजगार निर्मिती सुद्धा याच्याही पलीकडे जाऊन आपण ज्यावेळेस टाइम डुप्लिकेशनचे मुद्दा संपतो त्यानंतर आपण म्हणतो की जगातल्या बिझनेसमध्ये सगळ्यातला पीक पॉईंट कोणता असेल?
बऱ्याच वेळा
एखादी कन्सेप्ट आपल्या समोर येते त्यावेळेस आपण हार्डवर्क करू आणि टाइम डुप्लिकेशन करू आणि एकदाच काम केल्यानंतर त्याचा फक्त एकदाच मोबदला घेऊ, याच्या पलीकडची परिसीमा ज्यावेळेस आपले संपते त्याला आपण रॉयल्टी इन्कम म्हणतो. बऱ्याच वेळा कितीतरी असे लोक जगामधले सर्वोच्च श्रेष्ठ झालेले बिझनेसमॅन आहेत की जे फक्त आणि फक्त एकदा काम करतात आणि रोज इन्कम घेतात, त्याला आपण रॉयल्टी इन्कम म्हणतो. अशा प्रकारचे बिझनेस शोधायला पाहिजे आणि हे शोधण्याची खरी गरज आहे. वास्तविक मगाच्या मोठ्या मोठ्या सर्वांनी आपल्याला सांगितलं की आपली बाजारपेठ फक्त माढा एवढी मर्यादित नाही तर संपूर्ण विश्व ग्लोबल मार्केटिंग आपल्या हातात आहे. आपण आपला जो व्यवसाय आहे तो आपल्या माध्यमातून सांगत आहे, आपल्या माध्यम आपल्याला जे इंटरनेटच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचता येऊ शकतं. एखाद्या छोट्याशा गावामध्ये आपण कुठला तरी एखादा धंदा मांडणं म्हणजे माढ्यासारख्या अगदी दुर्गम प्रदेशामध्ये कितीतरी वेळा मला असं वाटायचं की सुरुवातीला ज्यावेळेस पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस करिअरच्या गायडन्स CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून ज्यावेळेस मी माणसांना मार्गदर्शन करायचो त्यावेळेस सुरुवातीला माढ्यातल्या काही लोकांना बोलवायचो की बाबा तुझा मुलगा दहावी बारावी झालाय, तुला बहुतेक माहिती नसेल तर मला खूप माहिती आहे, ये भेटायला. मी त्याला सांगायचो की तुझ्या मुलाला चांगले मार्क पडले, मी तुला मार्गदर्शन करतो, चहा पाजतो, त्याचा सत्कार करतो.
तू ये भेटायला,
येत नव्हतं कोण. बऱ्याच वेळा अगदी पाच पाच दहा दहा वेळा फोन केले की मला खूप येतंय, मला खूप माहिती आहे,
परंतु तू ये, तुझ्या
मुलाला सगळं सांगतो आणि तुमच्या मुलाचं मी ऍडमिशन करून देतो.
पहिले एक वर्ष
वगैरे माझ्याकडे कुणीही आलं नाही. युट्यूबच्या माध्यमातून एक साधा दोनशे रुपयाचा
हे स्टँड घेतलं आणि हे
माईक घेतला, सगळे मिळून साडेसहाशे रुपयाचं भांडवल. साडेसहाशे रुपयाच्या भांडवलामध्ये आपल्याकडचा जो मटेरियल आहे, आपल्याकडचं जे कंटेंट आहे ते दुसऱ्याला मांडण्याचा प्रयत्न केला आणि प्रभावीपणे मांडण्याचा प्रयत्न केला. एक म्हणत, दोन म्हणत, तीन म्हणत, आज पन्नास हजार सबस्क्रायबर आहेत. हे पन्नास हजार सबस्क्रायबर फक्त आणि फक्त म्हणजे कुठलेही कसलेही विनोदाचे, जोकचे, नाटकाचे असले बनणारे सबस्क्रायबर नाहीत. व्हॅल्युएबल, ज्या एम बी बी एसच्या ऍडमिशनची किंमत एक कोटी ते दीड कोटी आहे, अशा एका ऍडमिशनचे पंचेचाळीस ते सत्तेचाळीस हजार एवढे सबस्क्रायबर म्हणजे सत्तेचाळीस हजार कोटींचा बिझनेस आज आपण उभा राहिलेला आहे ह्या माढ्यात बसून. बऱ्याच वेळा आपल्याकडे असणारी जी कॅपॅसिटी मांडण्याचा, आपण एक्सप्रेस करण्याचा जर आपण प्रयत्न करत नाही गेलो तर आपल्यातलं सुप्त गुण आपल्याला इतरांना कळणार नाही आणि ती त्याचं रूपांतर बिझनेसमध्ये कधी कसं होतं हे सांगता येत नाही. बऱ्याच वेळा आम्ही काय करायचो, लहानपणी आमच्या घरी पेपर यायचा आणि त्याच्यामध्ये कुठंतरी जाहिरात यायची की
या ठिकाणी
ग्रंथपालाची जागा निघाली. तो पेपर आहे ना कापून घेऊन जायचा कोणतरी, आम्हाला दुसऱ्यांना दिसायचंच नाही.
एवढं कात्र
कारण का तर दुसऱ्यांना माहीत होऊ नये आणि तिथं कॉम्पिटिशनला जाऊ नये. मला सांगायचं असं आहे की एखादी आपण इतरांना सर्वांना उदात्त हेतून अगदी मोठ्या मनानं सांगत गेलो तर शंभर टक्के तो धंदा बिझनेस वाढत जातो.
एखादी गोष्ट आहे ना,
तो संकुचित ठेवला आणि झाकून ठेवला, कुणालाही न सांगण्याचा प्रयत्न केला आणि तो छोटा छोटा बनत जातो. सर्वांना उदात्त हेतून सांगत चला आणि हे जे सर्व आपला कन्सेप्ट आहे ते आपल्या सर्व मित्रांपर्यंत पोचवत गेला तर आपण हंड्रेड पर्सेंट जगातलं कोणतंही मोठं साध्य निश्चित साध्य होणार नाही असं मला तरी या निमित्तानं वाटत नाही. आपल्यातला सिंह कधी जागा व्हायला पाहिजे? बऱ्याच वेळा जन्मतः बऱ्याच वेळा सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. शून्यातून विश्व निर्माण, शून्यातून काहीही निर्माण होत नसतं. आपण जन्मतः एक असतो आणि एकच आपण एक कोटी, एक हजार कोटी, शंभर लाख कोटी कितीही करू शकतो. तर जन्मानंतर आपण जे एक आहे हा एक वरती किती शून्य घ्यायचा हे आपण स्वतः ठरवायला पाहिजे. आणि आपल्यातला जो स्वतःचा सुप्त गुणात असणारा जो सिंह आहे तो जागा झाला पाहिजे आणि प्रत्येक क्षणाला जागा व्हायला पाहिजे. प्रत्येक दिवस आपल्याला काहीतरी शिकवत असतो, ज्ञान देत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे आमच्यासारखेच देणारे व्याख्यातेच आपल्याला शिकवत असतात. एवढंच नाही तर जाता जाता रोडवरून जाणारा एखादा दगड आपल्याला ठेच लागतो आणि ठेच लागल्यानंतर आपल्याला जखम होते. जखम होताना सुद्धा तो दगड आपल्याला ज्ञान देत असतो की पुढं बागून चालायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ असा की आपल्याकडे पेक्षा जे थोर अगोदर ज्यांनी बिझनेस केलेला आहे अशा लोकांचे अनुभवाची शिदोरी आपल्या पाठीशी घेऊन आपल्याकडे असणारा जो कॉन्फिडन्स आहे तो घेऊन जर शंभर टक्के मांडण्याचा, रिप्रेझेंट करण्याचा, जनतेपर्यंत एक्सप्रेस करण्याचा जर प्रयत्न केला तर कोणतंही यश तुमच्या पायाशी लोळणी घालणार नाही असं मला वाटत नाही. शंभर टक्के त्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायला पाहिजे, त्याच्यासाठी हार्डवर्क केलं पाहिजे. बऱ्याच वेळा हे सगळे तरुण आहेत,
त्यावेळेस धंदा टाकायच्या अगोदर आपल्याला एखादा उद्योग व्यवसाय घेऊन समोर येतात आणि आल्यानंतर सांगतात, नाव काय तुझं? दोन तीन वेळा आडेपेढे घेतले का गाडगे साहेब? माझं नाव रामच आहे. त्यानंतर तू काय शिक्षण घेतलं? नाही, आपलं शिकलो मी, असंच शिकलो. ज्यावेळेस शिकलं म्हणून त्याला पाच वेळा विचारल्यानंतर ते सांगतं की मी बी एच केलं. म्हणजे ज्या शिक्षणावरती तुम्ही संपूर्ण आयुष्य वाहत आहे त्या शिक्षणाला तुम्ही स्वतः जर एवढी कमी किंमत देत असाल तर जगाच्या बाजारामध्ये त्याला काय किंमत राहणार आहे? त्यामुळं आपण जे काही करत असेल ते हंड्रेड पर्सेंट प्रभावीपणे मांडण्याचं तुमच्याकडे कौशल्य असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही तळमळीला बेंबीच्या देठापासून प्रयत्न केला तर पहिल्यांदा फेल जाईल ना. बरं भास खूप वेळा काय होतं, एखादा नवीन धंदा करायला गेलो की आपल्या शेजारी चार पाच जण गोळा होतात आणि गोळा झाल्यानंतर दोन बऱ्याच वेळा हे सगळेजण गोळा होतात आणि गोळा झाल्यानंतर कसं काय तुम्ही काय चालू केलं हे? अहो डॉक्टर, हे आपल्याला जमत नसतं. बरेचसे मित्र आपल्याला जमत नसतं म्हणतात. मग त्यावेळेस मी त्याला म्हणतो, तू मला कशाला मिसळून घेतो, तुला जमत नाही म्हण ना, आपल्याला कशाला म्हणतो? म्हणजे आपल्याला कुणीतरी खाली खेचण्यासाठी हजारो गोष्टी आपल्याला आडव्या येत असतात. आपल्या मनाची धीर गंभीरपणा असेल, बघा बऱ्याच वेळा हे शरीर आणि मन वेगळं आहे. मनामध्ये धैर्य असेल, एखादं ध्येय असेल, त्याच्यासाठी वेळ होणार असेल, आपला संपूर्ण वेळ देण्यासाठी जर तुमच्याकडे क्षमता असेल आणि ते रिप्रेझेंट करण्याची, एक्सप्रेस करण्याची तुमच्याकडे कॅपॅसिटी असेल तर शंभर टक्के तुमचा बिझनेस जगाच्या पाठीवरती एक नंबर व्हायला काहीही हरकत नाही. एक गोष्ट थोडक्यात सांगतो, बऱ्याच वेळा एक सिंहाचं पिल्लू असतंय ते एका मेंढ्याच्या कळपामध्ये चुकतं. चुकल्यानंतर फास्ट घेतो, मला माहित आहे सर्वांना रिफ्रेशमेंट चालू आहे, सगळ्यांनी नाश्ता पण करून घ्या, कारण बऱ्याच वेळा मी काय भाषण करण्यासाठी आलो नव्हतो. मला माहित होतं की तुम्ही सगळे माझ्या इथले लोकल माणसं आहे आणि लोकल माणसांना आपल्या जवळच्याच माणसाचं भाषण ऐकायची काय फारसे काही इच्छा नसते खूप वेळा. तर मग ते काय होतं की सिंहाचं जे पिल्लू आहे,
खरोखर लय इच्छा नसते. ती इच्छा नसते तर इतक्या ऐकलं नसतं.
राईट, व्हेरी गुड. तर मला वाटतं की कोण दमलं नाहीये, रिफ्रेश सगळे आहेतच. तर महत्वाचा सगळ्यात टॉपिक असा आहे की जे सिंहाचं पिल्लू आहे ना ते एकदा चुकून मेंढ्याच्या कळपात जातं. मेंढ्याच्या कळपात गेल्यानंतर तिथं ते मेंढ्यासारखंच खाली मान घालून खातं, त्याचबरोबर गवत पण खायला लागतं आणि मेंढ्यासारखंच बेबे पण करायला लागतं. हे सगळं खूप दिवसभर चालतं, खूप दिवस चालतं. ते मेंढ्याचं पिल्लू जसं दिशाच्या दिसामासी मेंढ्याचे दिवस जात होते तसतसे हे जे सिंहाचं पिल्लू पण थोडं थोडं मोठं होत होतं, ते रोज गवतच खायचं. एकदा एक सिंह जो असतो ना ते जंगलात जाताना हे सगळं चित्र पाहतं आणि त्यावेळेस त्याला लक्षात येतं की आपल्यातला एक सिंहाचा छावा जो आहे ना तो या मेंढ्यामध्ये फिरतोय आणि तो पण मानच खाली घालतोय आणि मान खाली घालून मेंढ्यासारखं बेबे करताय आणि त्यातला सिंह तो हरवून गेलाय.
ते प्रयत्न करतं, त्याला बाजूला बोलवतं, त्याला सांगतंय की बाबा तुला आयाळ आहे, मला पण आयाळ आहे, मी ह्या जंगलाचा राजा आहे, तू पण जंगलाचा राजा आहे, तुला दात आहेत, तुझा जबडा मोठा आहे, तुझ्याकडे झेप आहे, तुझ्याकडे खूप काही क्षमता आहे. हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करतं. पण एक वेळा एक मिनिटाच्या दोन मिनिटाच्या अशा भाषणानं काही त्याला उपयोग होईल असं कुणालाच नाही शक्य होत. आणि हे सगळं बघितल्यानंतर ते ते म्हणतं हे चुकीचं आहे, हे कोणतरी दुसरंच वेगळं दिसतंय मला, हे दररोजचे भेटणारी माझे हितचिंतक जे मेंढ्या आहेत ना हे माझ्याबरोबर आज गेल्या दहा वीस वर्षापासून राहत आहेत, हे खरे माझे हितचिंतक असेल, हा नवीन येणारा प्राणी कोण असेल बरं? हे सगळं असं ऐकून सुद्धा ते त्यावेळेस ते दुर्लक्ष करतं आणि स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवतं. ज्यावेळेस एकदा पाणी प्यायला जातं आणि पाणी प्यायल्याच्या मध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, त्यावेळेस त्याला प्रतिबिंब दिसणारं ते मगा आपल्याला समजावून सांगणारा जो होता म्हणजे सिंह, तो त्याला त्यात दिसतो. त्याला वाटायला लागलं की हा माणूस इथं पाण्यात काय करायला लागला. त्यानंतर त्याला हात आपटल्यानंतर लक्षात येतं की आपलाच प्रतिबिंब दिसतंय. त्यावेळेस पहिल्यांदा त्याच्या मनामध्ये जाग येते की जो आपल्याला सिंह किंवा ज्या वनराज म्हणून सांगितलंय की जो राजा म्हणून सांगितलाय तो राजा जसा आहे, ह्या जंगलाचा राजा आहे तसा मी आहे, मी सुद्धा एका राजाचा पिल्लू आहे आणि सिंहाचं पिल्लू आहे. माझ्यातला सिंह आज जागा झालाय आणि त्यासारखं जशी डरकाळी येते आणि सगळा आसमंत दुमदुमून जातो आणि सगळ्या आसमंत दुमदुमून गेल्यानंतर आपल्याला राजाची डरकाळी म्हटले जातो, तशा पद्धतीनं त्यावेळेस तो प्रयत्न करतो आणि जी डरकाळी येते त्यावेळेस शेजारचे असणारे शंभर दोनशे हजार मेंढ्या त्याच्यापासून दूर येतात आणि पहिल्यांदा त्याला एहसास होतो की मी सुद्धा सिंह आहे आणि ही माझ्यातला सिंह मला जागा करण्याची वेळ कधी जर आलेली असेल तर ती आज आज आणि आत्ताच आलेली आहे, उद्या शंभर टक्के नाही आणि शंभर टक्केच नाही. कितीतरी वेळा सगळ्यात आनंदाची गोष्ट मला अशी वाटते की एम बी ए म्हटलंय ना, मराठा बिझनेस असोसिएशन, मला खूप आनंद वाटला मराठा नाव लावलंय. बऱ्याच वेळा बहुसंख्याक लोकांनी जातीवाद करू नये असा एक प्रकारचा कन्सेप्ट रूढ होतोय. जातीवाद कोणी करावा? अल्पसंख्याकांनी करावा. अरे ते अल्पसंख्याकांनी ते जातीवाद करून करून ना आता राज्य करण्याची वेळ आली. आपण कधी जागा होणार? खूप वेळा मराठा मराठा म्हणणारे पाखंडी लोक ज्यावेळेस प्रत्यक्षात मार्केटमध्ये गेल्यानंतर शहा कोठारी मेहता दोशी यांच्याकडे शंभर टक्के जाताना दिसतात आणि त्यांचे त्यांचे बिझनेस फुलताना दिसतात. मला शंभर टक्के जमीन आहे, त्यामुळं मला जर माझा बिझनेस शंभर टक्के गेला वाहून तर मी शेती करू शकतो, शेतात राबू शकतो, हे मला त्रिकालाबाधित माहीत असताना सुद्धा मी बिझनेसकडे वळत नाही. परंतु हजारो वर्षापासून शेती नसणारा एखादा शहा, मेहता, कोठारी, दोशी, सुराणा, अंबानी, अदानी ह्या लोकांची जमीन नसते, त्यांना शेतीचं नॉलेज नसतंय, एक पोतं ज्वारी त्यांच्या आयुष्यात कधी कमवलेली नसते, तरी सुद्धा त्यांचे बिझनेस, आणि एवढंच नव्हे तर त्यांची संख्या आहे ना, त्यांची संख्या सुद्धा एक दोन टक्के आहे. आपला कुणीही शत्रू नाही. बऱ्याच वेळा जुन्या लोकांनी आपल्याला मुस्लिम शत्रू म्हणून मानला आणि आता काही लोक ब्राह्मण शत्रू म्हणून मानतात, पण शंभर टक्के तसं नाही. तर आपल्याला कुणीही आपला शत्रू नाही. आपला शत्रू जो कोण असेल ना तो आपल्यातला निगेटिव्हपणा आहे, आपल्यातला.
पॉझिटिव्हिटी नाही. पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं प्रत्येक क्षणाला जर तुम्ही फेस करायला गेला तर शंभर टक्के पुढचं संकट हे मांजर झाल्याशिवाय त्याला पर्याय नाही, असं मला या निमित्तानं वाटायचं. बऱ्याच वेळा मी खरं खूप काही बोलणार नव्हतो, पण सर्वांना खूप आनंद वाटला आणि सरांनी पण अगदी हौसेनं सांगितलं म्हणून मी हे सांगितलं की बऱ्याच वेळा टाटा बिर्ला वगैरे सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी विकतायत. त्या टाटानी खरंच ते टाटा बनवतो, मी त्यांचा फॅन पण आहे, पण टाटानी खरोखरच शेती कधी केली नाही रे बाबांनो, ती कधी पेरायला गेलं नाही, कधी काहीच केलं नाही, परंतु आपल्याला टाटा मिल्क मात्र आहे. सगळे शेतातली पिकं सगळे टाटा बनवते, खोरे आपल्या टाटा बनवतोय, कोणी सगळ्या गोष्टी आपल्या बनवतोय. आणि खूप वेळा आपण काहीतरी करायला जातो ना, त्यावेळेस म्हणतोय तू चहा कशाला विकतो, चहा कशाला विकतो, अरे चहा नाही तू माती विक, पण विकली पाहिजे. आणि ती प्रवृत्ती आपल्याकडे असली पाहिजे. शंभर टक्के तुला पहिल्यांदा वेड्यात निघलं पाहिजे. आणि वेडीच माणसं इतिहास घडवतात, शहाण्यांकडून इतिहास होत नाही. शहाणं नोकर बनतो. शंभर पैकी शंभर लाख मिळवणारा माणूस फक्त नोकर आणि नोकर आणि नोकरीलाच राहतो. तुम्हाला वाटेल की कलेक्टर झाला, कलेक्टर सुद्धा नोकर आहे. फक्त राजा, फक्त तुम्ही धंदा करणारा व्यावसायिक आहात. आरक्षणाचा लढा गेल्या सात आठ महिन्यापासून चालू आहे, परंतु त्याच्याकडे डोळे लावून दिवस रात्र आपण मोबाईलमध्ये वेळ घालवण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण ही आरक्षणाची जी काही संकल्पना आहे ही शंभर टक्के रोजगार हमीची योजना नाही. त्याच्यामधून जर काय फायदा होणार असेल तर फक्त आणि फक्त एक किंवा दीड किंवा अर्धा किंवा दोन टक्के फक्त काहीतरी फायदा होऊ शकेल, ते होत राहील, त्याच्यासाठी काही गरज नाही. ज्यांना नोकरी मिळणार नाही त्यांनी वेगवेगळे व्यवसाय केले पाहिजे. एवढंच नव्हे तर माझा पारंपरिक वडिलांनी दिलेला व्यवसाय सुद्धा आपण ह्या मितीला करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी परिश्रम करेल, चिकाटी करेल. कर्ज कमी घ्या, कमी व्याजाचं कर्ज घ्या, तारण देऊन घ्या. बऱ्याच वेळा खूप वेळा सांगितलं जातं, मला सांगितलं त्यांनी की तारण तारणी कर्ज कधी पण घ्या, आपली प्रॉपर्टी घाण टाका आणि कर्ज घ्या, कारण आपल्याला भरायचंय. पर्सनल लोनचा व्याजदर सोळा, अठरा, बावीस, एकवीस, सत्तावीस, अठ्ठावीस टक्के असतो. त्यामुळे तुम्ही तारणी कर्ज कधी पण घ्या. माझं तारण, माझं शेती मागतंय, चांगलं आहे, कमी पैसे, कमी पैशाचं मिळेल, कर्ज बुडवू नका, वेळेवर द्या. शंभर टक्के कर्ज देणारा माणूसच पुढे जातो, बुडवणारा माणूस फक्त संधी साधू असतो, त्याला शंभर टक्के यश मिळत नाही. कर्ज बुडवणारा माणूस हा पुढे जात नाही. कर्ज का बुडवायचं? ते आपल्या मित्रानेच दिले ना, त्याला ठेवीला व्याज द्यायचं बँकेला. बँकिंग क्षेत्रामध्ये जर अडचणीत आणायचं असेल तर आपली बडव बुडवण्याची प्रवृत्ती आपली पहिल्यांदा थांबली पाहिजे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मॅन्युफॅक्चरर बना. एखादी गोष्ट ज्यावेळेस मार्केटमध्ये येते, ह्या मार्केटमध्ये एक पुस्तक आहे, समजा ह्या पुस्तकाची किंमत साडेचारशे रुपये असेल तर हे मला कितीला बनले तुम्हाला सांगितलं तर हे तेवीस रुपयाला बनले. म्हणजे मॅन्युफॅक्चररची कॉस्ट जी असते ना ती टेन पर्सेंट पेक्षा सुद्धा कमी असते. आणि मधला जो टॉपिक असतो तो सेल पासून ते होलसेलर पर्यंत, रिटेलर पर्यंत वीस टक्के, दहा टक्के, पाच टक्के, दोन तीन टक्के असं करत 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 ऐंशी टक्के हा जो मटेरियल आहे ते मध्ये जातं. त्यामुळं तुम्ही मॅन्युफॅक्चरर बना, प्रत्येक गोष्ट कमी पैशामध्ये आपल्याकडे तयार होऊ शकते. हे शंभर टक्के प्रयत्न करा. खूप वेळा बऱ्याच वेळा एखाद्याचं दुकानात दुकान उद्घाटन होतं आणि उद्घाटनाची पत्रिका द्यायला ज्यावेळेस माझ्याकडे येतो त्यावेळेस त्याला मी सांगतो की बाबा तुझं उद्घाटन झालंय, मला मदत तुझ्या येण्यापेक्षा तुझ्यातल्या दुकानातलं मला लागणारी वस्तू मी खरेदी करण्याचा मी मनापासून प्रयत्न करतो. आणि त्यावेळेस मी त्याला सांगतो की तुझ्याकडे हे अमुक अमुक ह्या वस्तू आहेत त्या मला घेऊन ये. त्यावेळेस ते काय म्हणते, डॉक्टर मी पाठवून देतो. मला पाठवून नको देऊ, मला पाठवून द्यायचं असेल तर तू देऊच नको, कारण तुझं उद्घाटन जर आज होत असेल आणि तू कामगाराकरवी पाठवून देत असतील तर मला तुझं वस्तू घ्यायची नाही, तू घेऊन येत असशील तर मी तुझी वस्तू घेईल. म्हणजे आपल्याकडचा जो बेसिक खर्च आहे ना तो कमी होत गेला पाहिजे. आपण स्वतः मार्केटमध्ये गेलं पाहिजे, त्याला द्यायला गेलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण देत गेलो तर आपला बिझनेस निश्चित ग्रोथ होईल. ह्या सगळ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी काल सांगत होत्या, आज बी ऐकत होतो, इथे येऊन वेगळं काय आहे, तर हे सगळं महत्वाचं आहे. सुरुवात चिनगारी पेटवायची असते. वनवा फक्त छोट्या छोट्या गोष्टीनंच होतो. एखाद्या काडीनं एखादं मोठं जंगल पेटत असतं. ही पेटण्याची चिनगारी कधीतरी कुणीतरी सुरुवात केली पाहिजे. आणि याच्या माध्यमातून आज जी सुरुवात केलेली मरा-, मराठा बिझनेस असोसिएशनच्या माध्यमातून ही छोटीशी चिनगारी मोठे पुढे जाऊन भारत देशामध्ये ह्या मराठ्यांचा अटकेपार झेंडा जाईल, याच्यामध्ये मला तळमात्र सुद्धा शंका वाटत नाही. आणि शंभर टक्के प्रत्येकाने मी माझ्यातला सिंह जागा करायचा आहे. देहासाठी वेड व्हा, अंध व्हा, मुक व्हा, बहिरे व्हा, कुणीही सांगितलेलं ऐकू नका, निगेटिव्ह विचारापासून दूर जावा. आपल्या शेजारी काहीच नसेल तर शिदोरी घ्या अनुभवाची, शिदोरी घे, सोबत जाताना तलवार, एखाद्या गोष्टीच्या युद्धासाठी जाण्यासाठी सोबत तलवार, भाता, बाण, धनुष्यबाण, दानागोटा, ज्ञान ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जावा. आणि प्रत्येक क्षणाला लोकांना वाटलं पाहिजे ही कुठे युद्धावर चाललंय का. सकाळी उठल्या उठल्या, झोपेतनं उठल्या उठल्या आपण तलवार घेऊन उठलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं गेला तर तुमचं कोणतंही संकट तुमच्यासमोर नतमस्तक होण्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच वेळा ह्या खूप साऱ्या सुंदर लोकांचं पण यानंतरचं व्याख्यान होणार आहेत. ह्या सर्व माध्यमातून एक वेटिंग पिरियड पण असतो. लोकांनो चालू करता पहिल्या दिवशी कुणीही गिराईक येत नाही, दहा दिवस जाता कुणीही गिराईक येत नाही. उद्घाटना दिवशी आपला एवढा मोठा खर्च होतो, त्याच्यामध्ये वस्तू एवढ्या मोठ्या मांडून ठेवतो, आपल्याला वेटिंग पिरियड असतो तो एक हजार दिवसांचा. एक हजार दिवस आपण सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठाय जाऊ, उघडायचे दुकान, सगळ्याच्या उशिरा बंद करायचं आहे. बऱ्याच वेळा मी एखादा धंदा न चालणाऱ्या माणसाला एक प्रश्न विचारतो की तुझ्याकडेच का खरेदी करावं हे तू सांग.
तुझ्याकडेच टी शर्ट मी का घ्यावा आणि इतरांकडे का घेऊ नये हे उत्तर तुझ्या तोंडून सांग. त्यावेळेस त्याला सांगता येत नाही. मग मी सांगायला पाहिजे की तू तुझ्याकडच्या पिक्युलरिटी सांगायला पाहिजे की सर्व दुकानं ज्यावेळेस बंद असतात ना त्यावेळेस माझं उघडं असतं. रविवारी मी सुट्टी घेत नाही. तुम्ही सांगितलं ना मी घरी आणून देतो, तुम्ही सांगितलं ना मी रात्री नऊ वाजता दुकान उघडून देतो. ह्या वेगवेगळ्या टॉपिक आपल्याकडे असतील तर आपला धंदा शंभर टक्के पुढे जाईल, याच्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. जगात ह्या मराठा माणूस हा अंबानी अदानीपेक्षा एखादा कदम जाधव आणि अशाच प्रकारची घाडगेसारखा माणूस भारत देशावरती या उद्योग क्षेत्रामध्ये राज्य करावा आणि त्या सर्वांसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या तीन परिवार मॅडम आणि या माध्यमातून आपल्याला बिझनेस मराठा बिझनेस असोसिएशनच्या माध्यमातून ही पेटवणारी चिंगारी मोठ्या वनव्यामध्ये जावी आणि हा वनवा पेटत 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 अटकेपार जावा आणि दिल्लीच्या तख्तापर्यंत जगातला सर्वोच्च बिझनेस हा फक्त मराठी माणसाचा असावा असाच आशावाद व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय डॉक्टर आडकरजी. अतिशय सुंदर शब्दामध्ये आपण सर्वांना उत्साहाचं वारं भरलं. धन्यवाद. यानंतर मी ज्यांची व्याख्यानं होणार आहेत त्यांच्या.